vadapav करतायत मग ही ठाण्यातली फेमस वडापावची chatni नक्की ट्राय करा. इथे भरपूर असा हा चुरा बनवून घेतला आहे. आपण जे vadapav तळण्यासाठी जे पीठ बनवतो त्याचा हा चुरा असा मस्त खमंग तळून घ्यायचा आहे. आता हा जो तळलेला चुरा आहे हा थोडा ऑइली नको याची काळजी घ्या. क्रिस्पी क्रंची होईपर्यंत हा चुरा भरपूर तळून घ्यायचा आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये एक 10 मिनटं हा चुरा आपल्याला भिजत टाकायचा आहे. चुरा भिजल्यामुळे मिक्सरला हा लगेच ग्राइंड होईल. आता हिरवी मिरची, लसूण, आलं हे तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. 1 टेबलस्पून तेलामध्ये खमंग हिरव्या मिरच्या परतून घेतल्या आहेत, त्यामध्ये मी लसूण घातलेला आहे, आलं घातलं आहे, असा मस्त याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि जिरं घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, का आपण चुऱ्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. आता मिक्सरमध्ये हा चुरा आणि हा ठेचा हे एकत्र आपल्याला ग्राइंड करायचं आहे. एकत्र नको असेल तर नुसता चुरा मिक्सरला ग्राइंड करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता 1 टेबलस्पून तेलामध्ये जिरं आणि हिंगाची फोडणी केली आहे, चुरा टाकला आहे, अंदाजाने पाणी घातलं आहे, तयार केलेला ठेचा टाकायचा आहे. अप्रतिम चवीचं असं ठाण्यातलं फेमस ही chatni तयार झाली आहे. रेसिपी आवडली लाईक करा, करून बघा आणि नक्की कमेंट करा.